राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई, सोलापूर, बेंगलोर, चेन्नई व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 5 एप्रिल 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे लाल कांद्याचे 14 वाहन तर उन्हाळी कांद्याच्या 335 वाहनांची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. लाल कांद्याचे बाजारभाव 500 रुपयापासून 1232 रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे पहिल्या सत्रामध्ये लासलगाव येथे विकले आहेत. तर सरासरी लाल कांद्याचे बाजारभाव 1050 रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. तर उन्हाळी कांदे 700 रुपयापासून जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 1351 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे सरासरी कांदे आत्तापर्यंत म्हणजेच पहिल्या सत्रामध्ये विकलेले आहेत. आणि मित्रांनो, लासलगाव येथे कांद्याचे भाव कालच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे 103 गाड्यांची आवक सकाळी 8 वाजेपर्यंत आली होती. एक्स्ट्रा सुपर मोठा गोळा कांदा गरवी 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठा गरवी कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदा 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांदा 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवा नाशिक कांदा मोठा सुपर 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदा 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांदा 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर सोलापूर येथे 360 गाड्यांची आवक झाली होती. सोलापूर येथे 400 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज कांदे साईजनुसार विकले आहेत. तर चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील 34 गाड्याची आवक आली होती. मीडियम कांदे 1700 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे कांदे विकले आहेत. तर आंध्र प्रदेशच्या 15 गाड्याची आवक आली होती. त्याला बाजारभाव 1500 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज आंध्र प्रदेशचा कांदा चेन्नई येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे आज 67,146 गोण्यांची आवक आली होती. बेंगलोर येथे आज आवक वाढली होती. 4-5 लॉट 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदा 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर हैद्राबाद येथे आज 100 गाड्यांची आवक आली होती. बिग बेस्ट कांदा 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदा 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1400 ते 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर हैद्राबाद येथे कांद्याचे भाव कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.